भरधाव पिकअपने चार वाहनांना धडक दिल्याने नाशिकमध्ये भीषण अपघात झाला आहे. या अपघातात एक तरुणी जागीच ठार झाली असून अन्य तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. शहरातील म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा अपघात घडला. पोलिसांनी अपघातग्रस्त पिकअपच्या चालकाला ताब्यात घेतले आहे. जयश्री सोनवणे असे मृत झालेल्या तरुणीचे नाव आहे. मिळालेल्या माहितीवरून जयश्री ही तिच्या भावासोबत दुचाकीवरून जात होती. त्याचवेळी पाठीमागून आलेल्या पिकअप वाहनाने त्याच्या दुचाकीला धडक दिली. या धडकेत जयश्री आणि तिचा भाऊ सुमित दुचाकीवरून बाजूला पडले. यावेळी रक्तबंबाळ झालेल्या जयश्रीचा जागीच मृत्यू झाला, तर भाऊ सुमित सोनवणे जखमी झाला आहे. या अपघातानंतर पोलिसांनी पिकअप चालकाला ताब्यात घेतले आहे. यावेळी त्याकडे चौकशी केली असता वाहन चालवत असताना मांडीवर असलेल्या माझ्या मुलाने ॲक्सिलरेटरवर पाय दिल्याने अचानक वेग वाढला आणि हा अपघात झाल्याचा दावा चालकाने केला आहे. मात्र अपघातावेळी पिकअप चालक दारूच्या नशेत होता असं प्रत्यक्षदर्शींकडून सांगण्यात आलं आहे. आपल्या एकुलत्या एक बहिणीचा डोळ्यासमोर मृत्यू झाल्याने भावाने मोठा आक्रोश केला आहे.